मंत्र्यांच्या नात्याच्या पिंडीवर 4 लाखांचा अभिषेक! फसवणूक, धमकी आणि खोटं नातं, पाटलाच्या करणीचा पर्दाफाश. स्वतःला मंत्री गिरीश महाजन यांचा पुतण्या म्हणवून घेत पोलीस नोकरीचं आमिष, लाखोंची फसवणूक आणि पत्रकारांनाही धमक्या. सायखेडा तालुक्यात उघडकीस आलेली ही बाब फक्त एका गुन्ह्याची नव्हे, तर विश्वासाच्या कपट कारभाराची आहे. सायखेडा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या ताज्या तक्रारीनुसार अभिषेक पाटील नावाच्या तरुणाने औरंगपूर येथील स्वाती चाबुकस्वार या 19 वर्षीय युवतीकडून तब्बल 4 लाख रुपये उकळले. पोलिसात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून तो आपल्याला मंत्री गिरीश महाजन यांचा पुतण्या असल्याचे सतत सांगत होता. पण हा अभिषेक फक्त इतक्यावर थांबला नाही. एका पत्रकारालाही फोन करून धमकी दिली की त्याच्या डॉक्टर बहिणीविरोधात बातमी देऊ नकोस, चालू असलेली बातमी थांबव, मी गिरीशभाऊंचा भाचा आहे. सवाल असा आहे की अभिषेक पाटीलने खोटं नातं सांगून किती लोकांना गंडवलं आणि राजकीय नावांचा वापर करून अनेकांना गप्प केलं, याची चौकशी होईल का? तूर्तास भाजपचे जिल्हाध्यक्ष यतीन कदम यांनी सायखेडा पोलीस ठाण्यात निवेदन देत अभिषेकवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. नाते सांगणाऱ्याची नाती खरी होती का, की फसवणुकीचं एक नेटवर्क? अभिषेक पाटील या नावाच्या मागे किती गोंधळ दडले आहेत, हे शोधणं आता पोलीस आणि प्रशासनाचं काम आहे. पण प्रश्न असा आहे, मंत्र्यांच्या नावाचा असा गैरवापर कोणी करतोय आणि त्यात किती लोक गप्प बसले? ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Saikheda, Niphad.